आदरणीय युवा नेतृत्व दत्ताभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे व मित्रपरिवार, येवला.
गेल्या काही दिवसापासून येवला शहरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून देसाई ड्रीम सिटी, विठ्ठलनगर पाठोपाठ आता येवला शहरातील संतोषी माता नगर येथील रहिवासी अजय राजेंद्र निकम यांच्या घरापुढे लावलेली दुचाकी चोरी झाल्याची घटना घडली आहे. दुचाकी चोरांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा अशी मागणी आता नागरिक करताना दिसत आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या दुचाकी चोराच्या घटनांमुळे नागरिक भयभीत झाल्याचे दिसून येत आहे. तरी येवला शहरात पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून दिल्यास वाढणाऱ्या चोरीच्या घटनांना आळा बसेल.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.